नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे.
बर.
काय सांगाल, काय वाटतंय, वातावरण काय आहे सध्याला आता?
काय आता विधानसभा इलेक्शन चालू आहे. दरवेळी कसं चालू असते तसंच चालू आहे.
बर.
आणि इथं संघ गावात आमचं बसवराज काका ज्यावेळी होते त्यावेळचं इलेक्शन वेगळं आहे, आत्ताचं वेगळं आहे. कारण आता सुभाष पाटील आमचा दादा आहे, तरी कसं आहे आता त्यांना वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. आता ह्या माध्यमातून मी काय सांगायला इच्छितो, BJP आणि काँग्रेस आणि तम्मनगौडा तीन आता आमचा जोरात चालू आहे. तम्मनगौडा पण काय आता BJPचं काम केले, त्यांनी पण इच्छुक आहे BJPसाठी. मग त्यांनी आता त्यांना वंचित केल्यामुळं त्यांनी पण आता असं मनात हे केलेत की आम्ही एवढं BJPसाठी 10 वर्ष काम करून सुद्धा आम्हाला BJPने अन्याय केलाय.
बर.
त्यामुळं त्यांनी स्वतंत्र बंडखोरी करून ते आता इलेक्शन लढवत आहेत. आणि राहिलं आमचं विक्रमदादांचं, आता गेल्या 5 वर्षी त्यांनी चांगलं काम केलेत. आता 10 वर्षात BJPला आम्ही निवडून दिलंय, संजय काकांना आम्ही निवडून दिलं 10 वर्ष. संजय काका 10 वर्षात 10 वेळा सुद्धा आमचं इकडं पूर भागात आले नाही, त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. त्यांच्यापेक्षा आमचं विक्रमदादा लई एक नंबर काम केलेत आणि पाणी आणण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केलेत. आणि राहिलं हे गोपीचंद पडळकरांचं, पडळकरांचं इकडं काय त्यांचं ओळख नाही, काही नाही, इकडं काय रहिवासी नाही, त्यांचं कुठलं मतदान यादी त्यांचं नाव नाही. आणि ते कसं जातीचं राजकारण चाललंय इथं. आमच्या तालुक्यात सध्या धनगरपेक्षा लिंगायत लोक जास्त आहे, तरी सुद्धा काही लोक आमचं लिंगायत लोक कसं आहे BJPचं एक जातीचं ह्याच्यामुळं हिंदू धर्माचं जाण ठेवून आणि मान ठेवून ते BJPचं काम करायला आलेत.
बर.
पण उमेदवार चुकीचं दिल्यामुळं इकडं BJPचं काम होणार नाही.
आता कुठं जातीवादीचं राजकारण चालू आहे असं काय वाटतंय काय?
होय होय, ह्याच्या अगोदर 3 वेळा BJPचं सगळं धनगर लोकांना आम्ही निवडून दिलंय, पण ह्यावेळी तसं होणार नाही. त्यांनी कसं जातीचं त्यांनी प्रचार केला आहे तसं आम्ही पण लिंगायत आमचं जाती आम्ही धरणार. आणि काँग्रेसचं पण इकडे विक्रमदादाला भरपूर त्यांचं जोरात हे काम चालू आहे, मग त्यांना पण लोकांचा भरपूर साथ आहे.
जिल्ह्यामध्ये विशाल पाटील, तालुक्यामध्ये विक्रम सावंत आणि राज्यामध्ये विश्वजित कदम हे तिघांचं एकरूप जर झालं तर आपला तालुका कुठेतरी विकास होईल असं काय वाटतंय काय?
100% मी सांगतो, विशाल दादा एवढं त्यांनी अभ्यासू खासदार आहे. ह्याच्या अगोदर जे BJPचे होतं त्यांच्यापेक्षाही 10 काय 100 पटीने अभ्यासू खासदार आहे. आणि विक्रमदादा पण आता पूर्ण 5 वर्ष त्यांनी कुठलं खेडेगावात कुठं पाणी नाही, कुठलं कोणा शेतकऱ्यांचा त्रास आहे आणि शिक्षणाचं कुठं हे आहे आणि शेतीचं सगळं त्यांना माहीत आहे विक्रमदादांना. मग विक्रमदादा आणि विशालदादा आणि विश्वजित कदम हे सगळं त्यांचं काम करण्याचं पद्धत वेगळं आहे. आणि इकडं आम्ही विक्रमदादा निवडून दिलं की आता तर महाविकास आघाडी गव्हर्नमेंट येणारच आहे, सरकार येणारच आहे. मग 100% पाणीचं असू द्या, कुठलं शैक्षणिक क्षेत्राचं असू द्या, औद्योगिक असू द्या, काही असू द्या, ते सगळं काम त्यांनी करणार, 100% करणार, ह्याच्यात काही हे नाही. आणि मी सांगतो, ज्यावेळी हे बीजेपी आता झालंय 1951 मध्ये हे भारतीय जनसंघ हे जाऊन 1980 मध्ये हे बीजेपीत विलीनीकरण झालं. त्यावेळी नुसतं फक्त बीजेपी तवा 2 फक्त सीट आलं होतं बीजेपीचे 1980ला.
बीजेपीचे 1980ला.
हा, त्यांचं 2 सीट आलं ते. मग त्याच्यावर ते पहिलं अध्यक्ष बीजेपीचे 1980 मध्ये अटल बिहारी वाजपेयी झाले.
बर.
मग त्यांचं कार्य करण्याचं पद्धती बघून लोकांनी त्यांना भरघोस ह्याच्या निवडून दिले. पहिलं कसं होतं, 1980ला 2 सीट होतं, आता तर 300 आहे. पण त्या माणूस अटल बिहारी वाजपेयींचं काम वेगळं आहे आणि आताच मोदीचं काम वेगळं आहे.
बर.
आताच लोक जे आहे ना, नुसतं हे भाजप लोक खोटेडे बोलतात आणि लोकांना फसवतात. हे आता 1500 रुपये लाडकी बहीण योजना केले, ह्याच्या अगोदर करायला काय झालं त्यांना?
निवडणूक आले म्हणून झाले काय वाटते काय?
हा होय, निवडणुका मेन मुद्दा त्यांचं हे फसवायचं, 1500 द्यायचं आणि वरून द्यायचं, खालून हा काढून घ्यायचं.
बर. काढून घ्यायचं.
आता बघा, स्टाम्प होतं 100 रुपये, स्टाम्पचं रेट किती वाढलं? 500 रुपये.
500 रुपये.
मग एका शेतकरी माणसाला, गोरगरीब व्यक्तीला, त्याला एक कामासाठी कुठलं घरचं समजा शेतीचं कुठलं काम करायचं असेल तर मग त्यांना 100 रुपये स्टाम्प आणण्यासाठी जतला जायला लागतंय तालुक्याला. तिथं जाण्यासाठी त्याला किती खर्च होतोय? 200 रुपये जातंय. आता बायकांना अर्ध केलं म्हणून आम्हाला काय अर्ध केलं नाही, हा गडी लोकांना काय अर्ध तिकीट नाहीये, 200 रुपये तर जात आहे, प्लस ते 500 रुपये 700 रुपये जात आहे. ते कमवायला इकडं एक दिवस त्याचं घालवायला लागतंय आणि तिकडं 700 रुपये पण जात आहे.
घालावं लागतं.
ते झालं. तेलाचा भाव किती वाढलाय
120-150 रुपयाच्या आसपास किलो आहे.
आता तुम्हाला सांगतो. पूर्वी कसं होतं, ज्यावेळी काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं 40-50 वर्ष हे बीजेपीचे लोक सांगतात काँग्रेस गव्हर्नमेंट असं केलंय तसं केलंय. ज्यावेळी 1947 मध्ये भारत स्वतंत्र झालं त्यावेळीचं परिस्थिती कसं होतं, आत्ताचं परिस्थिती काय आहे? त्यांनी सगळं असलं गरिबीतून असलं कष्टातून सगळं नेता एकजूट होऊन भारताला पुढे आणलेत.
पहिलं जे काम झालेत शैक्षणिक म्हणा आणि उद्योग म्हणा, रस्ते म्हणा, शेतीचं म्हणा, सगळं त्यावेळी जे हे केले त्यांनी आराखडा केलेत त्याच्यावरच आता बीजेपी चाललेत.
म्हणजे मूळ जे फाउंडेशन आहे सगळं काँग्रेस सरकारने करून ठेवले आणि ते फक्त पुढे चालवायचं काम बीजेपीने काम केले असं तुम्हाला म्हणायचं आहे.
100% त्यांनी केले तर पुढे घेऊन सुद्धा हे जाईना, नुसतं किसे भरायचं काम आणि किसे मारायचं काम ह्यांचं चालू आहे. काँग्रेस गव्हर्नमेंट एक नंबर होतं. काँग्रेसमध्ये इंदिरा गांधी त्यांनी प्राण दिले देशासाठी, राजीव गांधी देशासाठी प्राण दिलं. मला सांगा, आता सांगते तर काँग्रेसवाले गुंडगिरी करते, काँग्रेस आले की ते संविधान सगळं पूर्ण बदलवणार आणि काँग्रेसवाले हुकुमशाही करतात. मी म्हणतो हुकुमशाही त्यावेळी होतं का ह्यावेळी? त्यांच्या हातात 50 वर्ष सत्ता असलं त्यांनी हुकुमशाही कधी केलं नाही. आणि कोणाला शेत नव्हतं, शेत मजुरांना गोरगरिबांना त्यांनी शेत दिलेत. आता कमवून खाणारे लोक एक ज्यांना शेत नाहीये त्यांनी एक एकर शेत घेतलं तर हे बीजेपी गव्हर्नमेंट म्हणतात ते शेत घ्यायचा प्रयत्न ह्यांचं चाललेत.
बरोबर.
हा, हे कुठनं आणलंय? गोरगरिबाला ईडी लावतात करून खाणं. एक कोण तर उद्योग करून त्याचा चांगला झालं की त्या डोळ्यात आलं की त्यांना ईडी लावतात हे लोक.
ईडीचं सरकार आहे असं म्हणायचं वाटतं.
होय, 100% ईडी सरकार आहे. ईडी सरकार पण आहे आणि एडी सरकार पण आहे.
आता जे 5 वर्षात 2.5 वर्षापूर्वी जे राजकारण घडलं महाराष्ट्रामध्ये, एका गटामध्ये एकाच पक्षामध्ये 2-2 पक्ष झाले, म्हणजे कार्यकर्त्यांचं बी ह्या वेळेला म्हणजे थोडंसं हे झाले, म्हणजे आम्ही शिंदे शिवसेनामध्ये 2 गट झाले, राष्ट्रवादी 2 गट झाले, असं होऊन ह्या कुठं तर कार्यकर्त्यांचे म्हणजे विचलन होते असं वाटते काय?
होय, 100% होणार की. आता पैसे देऊन हे लोक फोडायला लागले. यांचं काम सांगू काय मी, 2014ला लोक मोदी काय तर करेल म्हणून देश, भारत देश काय तर त्याच्यात फरक होईल आणि चेंज होईल, गोरगरिबांचं कल्याण होईल म्हणून लोक मोदीला निवडून दिले. पण मोदी काय ते चांगलं केलं नाही, कोणाला ते गोरगरिबांना फायदा केला नाही. 15-15 लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये घालतो म्हणलं, देतो म्हणलं त्यांनी. ते स्विस बँक मध्ये आहे, बाहेर देशात ते आणून देतो म्हणलं तर ब्लॅक मनी. कुठं ब्लॅक मनी आले? एक पैसा सुद्धा आला नाही आम्हाला.
तुम्ही काम काय करताय, तुमचा व्यवसाय काय?
आमचं काय, आम्ही काय स्वयंपाक करतो आणि शेतात 10-12 म्हैस आहे.
म्हणजे तुमची जी तळमळ आहे ते तुम्ही तळमळ तुमची व्यक्त करायला हे म्हणजे असं दिसून यायला लागले आता.
आमचं काय, तुम्हाला सांगू काय मग तळमळ काय आहे? इंदिरा गांधी ज्यावेळी प्रधानमंत्री होते त्यावेळी त्यांचं हे झालं, हत्या झालं. त्यावेळेचं त्यांचं वेशभूषा बघा, त्यांनी कपडे कसं वापरतात, आणि पुढे येऊन मनमोहन सिंगाचं बघा, त्यांनी कपडे वापरत होते. त्यांनी झाल्यानंतर बीजेपी गव्हर्नमेंट आलं, वाजपेयी बघा कसं कपडे वापरत होते ते कसं. आज मोदीचं कपडे, त्याचं शूज आणि ते शूज तर सोडा, त्याचे जे शॉर्ट्स घालतंय बूट मधला हात, ते लाखो किमतीचं आहे. आणि म्हणतोय मी मला लग्न आहे, मी ब्रह्मचारी आहे म्हणतोय. मग ब्रह्मचारी तुम्ही झालंय, पण तुम्हाला एवढं कसं काय अय्याशी? आज जगात सर्वात अय्याशी प्रधानमंत्री कोण आहे हे जर तुम्ही काढून बघितलं, मोदी सारखा कोणी अय्याशी प्रधानमंत्री ह्या जगात नाहीये. त्यांनी जे खर्च करते रोज, त्या खर्चामध्ये संख सारखं 10 गाव चालते, 10 गाव, 10 गाव, कोणी ते राबायला जायचं काय गरज नाही, 10 गाव चालते त्यांच्या खर्चामध्ये. आता मोदीला बघा, मोदीला एवढं कशाला प्रोटेक्शन? तुम्ही खरं आहे, तुम्हाला कशाला पाहिजे प्रोटेक्शन? राहुल गांधीचं कपडे बघा, ते एक व्हाईट टी शर्ट घालतोय आणि साधा पॅन्ट घालतोय, हा नाईट पॅन्टवर पूर्ण भारत ते फिरतोय. आणि हे एक कार्यक्रम, एक सभा जातोय, दुसऱ्या सभेला ते कपडे नसते, वेगळंच असतंय. एवढं कसं काय ह्यांचं खर्च सांगा? हे खर्च कोणाचं आहे? तू काय होय बाबा शेतात काय जाऊन राबतोय, हा कोणावर तू काय होय 500 रुपये करून, हे कुठलं येतंय? तुम्हाला निवडून आम्ही द्यायचं, परत तुला अय्याशी करायला पैसे पण आम्ही. जीएसटी हे मेलेल्या लोकांच्या कपड्यावर सुद्धा हे जीएसटी आहे. असलं देश भारत जगात कुठलंही नाहीये. 150 पेक्षा जास्त जगात देश आहे, त्या देश ह्या जगात ते सगळं देशपेक्षाही बेकार देश आमचा भारत हे मोदीमुळे झालेला आहे. मेलेल्या माणसांचं अंगावर सुद्धा कपडे घालत त्याच्यावर जीएसटी आहे. बारक पोरं शाळेत जातात त्यांचं पेन्सिलवर सुद्धा जीएसटी लागू केलेत. असलं कुठलं देश आहे सांगा?
आता कुठेतरी हे सरकार असं वाटतंय काय शेतकऱ्यांचं सरकार नाही आहे, फक्त उद्योग व्यापाऱ्यांचं सरकार आहे. आणि जे शेतकऱ्यांनावर जे शेतकऱ्यांना जे मिळायला पाहिजे होतं, म्हणजे हमी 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 भाव, परत जे सोयाबीनचा भाव, ह्या संदर्भात काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
अंबानी अडाणी. आता बघा, आमचं शेतीमाल ज्यावेळी नसतंय, म्हणजे ज्या ज्या ह्याच्यामध्ये येतंय मोसममध्ये, त्या मोसममध्ये येण्यापूर्वी ह्यांनी रेट वाढवतात.
मोसममध्ये
आता तूर अजून एक महिना यायला, हा तुरीचं रेट किती आहे
16,000च्या आसपास असा भाव आहे
आता भाव आहे. आणि दुकानात आम्ही घ्यायला गेलो तर 180, 90 या 200, कुठलं काही काही राज्यामध्ये 200 रुपये आहे तूर.
तूर तूर डाळ.
आता आम्ही एवढं तूर पिकवतो, आमच्याकडे ह्यावेळी पाऊस 0 0 काय 1% काय त्याच्यापेक्षा खाली पाऊस झालाय. हे जतकरण सगळं माहित आहे, इकडे पाऊस बिलकुल झालेला नाहीये. तरी सुद्धा ह्या क्लायमेट काय देवाचं ते देण आहे आमच्यावर. तुरी आलेत, तुरी येऊन आता मार्केटला जाण्या अगोदर 12,000 काय 16,000 किती आहे त्याच्या आता बघा तुम्ही 4-5 हजार करून ठेवतात. मग आता शेतकरी काय त्याच्यात काय करायचं सांगा? ते आता कापायला लावलेलं ते लेबरचं बिल निघत नाही त्याच्यात. मग हे कुठलं काय आहे? आणि हिथून ज्या ज्या देशाला तूर तिकडं ते पिकवत नाही, जे होत नाही, हिथून रफ्त तिकडं करतात, हा एक्सपोर्ट करतात.
एक्सपोर्ट
मग तिथं डबल टिबल रिटर्न तुम्ही तिकडे एक्सपोर्ट करायचं आणि मार्केट ते बिझनेसवाले आहेत त्यांचा फायदा करायचं आणि शेतकरी बोंबलत जायचं इकडं.
कोडी माल शेतकऱ्यांना कोडी माल भावून घ्यायचं. आणि
शेतकरी सांगू काय तुम्हाला, जे 40 वर्षापूर्वी काँग्रेस गव्हर्नमेंट होतं ते शेतकरीसाठी भलं त्यांनी चांगलं केलं होतं बघा, त्याच्यावर देश आतापर्यंत आणून आणून काँग्रेसवाले दिलेत. पण ह्यांना आता देश पूर्वी कसं होतं बघा, स्वातंत्र्यापूर्वी तसं हे देश करणार आहे हे बीजेपी वाले.
आता आपल्या तालुक्याचा प्रश्न आहे, तालुक्याच्या प्रश्नावर जर आपण बोलूया, आता जे आपल्या तालुक्याला जे रस्ते नाही आहेत मुळात, म्हणजे रस्त्याची कमतरता आहे, परत पाण्याची कमतरता आहे, म्हणजे काही ठिकाणी वीज बी कमतरता आहे, त्यावर काय म्हणजे काय झालं पाहिजे आणि आता जे लोकप्रतिनिधी विक्रम सावंत आहेत त्यांच्याकडनं काय काय अपेक्षा आहेत आपल्या?
आता आम्हाला असं वाटतंय महाविकास आघाडी हे गव्हर्नमेंट 100% येणार आहे राज्यात, कारण हे बीजेपीला लोक कंटाळून गेलेले आहेत, बीजेपीला मत लोक देणार नाहीत. आणि त्यामुळं आता विक्रम दादा जे आहेत ना, तर दुसऱ्यांदा 100% होणार आणि आमचं पूर्व भागाचा विकास 100% होणार आहे. आणि जे रस्ता असेल, आणि विक्रम दादा असं आहे, बारकं पोरं सुद्धा त्यांचा नंबर घेऊन काही काम असेल तर त्यांनी फोन केला ना, बारकं पोरं सुद्धा रात्री नाही उचल तरी सकाळी उठून त्यांनी फोन लावणार माणूस आहे. सकाळी नाही लावलं तरी एक दिवस गेल्यानंतर ते हुडकून लावणार दादा आहे, ते 100% काम करणार आहे ते, आणि हे काम करणार सुद्धा. विश्वजित कदम, विशाल दादा आणि विक्रम दादा यांचं एक जे टीम आहे ना, हे सांगली जिल्हा आणि जत तालुक्यासाठी हे 100% पुढच्या 5 वर्षात काम करून दाखवणार त्यांनी, आणि पाणी आणण्यासाठी सुद्धा भरपूर प्रयत्न करणार.